चैतन्य मॅचिंग सेंटर आमच्याकडे सर्व प्रकारच्या साड्या अस्तर फॉल ब्लाउज पीस टॉप कुर्ती आणि इतर लेडीज गार्मेंट सेंटर न्यू सत्कार हॉटेल रोड कुडाळ संपर्क पंच्याहत्तर पंचेचाळीस पंच्याऐंशी सोळा सिंधुदुर्ग जिल्हा ओबीसी आणि आरक्षित समाजाची बैठक संपन्न झाली या बैठकीत ओबीसी आणि आरक्षित समाजाच्या अडचणींबाबत चर्चा करण्यात आली गेली अनेक वर्ष प्रलंबित असलेल्या ओबीसी आणि आरक्षित समाजाच्या विविध समस्यांबाबत काल समाज कल्याणचे सहाय्यक आयुक्त संतोष चिकणे यांच्या अध्यक्षतेखाली बैठक पार पडली या बैठकीला जिल्ह्यातील सोळा प्रमुख समाजाचे अध्यक्ष उपस्थित होते या बैठकीत ओबीसी आणि आरक्षित समाजाच्या अडचणींबाबत चर्चा करण्यात आली सिंधुदुर्ग जिल्हा राष्ट्रीय ओबीसी आणि आरक्षित समाज महासंघाच्या वतीनं आज आम्ही जिल्ह्यातल्या ओबीसी आणि आरक्षित समाजाच्या विविध प्रश्नांबाबत वीस ऑक्टोबर रोजी माननीय जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेतली होती आणि त्यांना विनंती केली होती की जे बावन्न टक्के आरक्षित समाज जो आहे त्याच्या सर्व जिल्हाध्यक्षांची आणि आमच्या राष्ट्रीय ओबीसी हो आणि आरक्षित महासंघाच्या पदाधिकाऱ्यांशी माननीय अध्यक्ष नितीन वाळके यांच्या अध्यक्षेखाली बैठक घ्यावी त्याप्रमाणे आज जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेल्या आदेशानुसार सहाय्यक आयुक्त समाजकल्याणसी संतोष संतोष चिकणे यांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली आणि या बैठकीला या जिल्ह्यातील सोळा प्रमुख समाजाचे अध्यक्ष आणि आम्ही पदाधिकारी उपस्थित होतो या या ठिकाणी आज सांगायला आनंद होतो की बऱ्याच आरक्षित आणि ओबीसी समाजाच्या ज्या काही स अडचणी होत्या त्यावर चर्चा झाली आणि पुढील बैठका घेण्याचंसुद्धा सुद्धा त्या दृष्टीनं या ठिकाणी ठरवण्यात आलं विशेष करून काही समाजांच्या नावाबाबतचे जे बदलाबाबत ज्या काही गोष्टी होत्या साधारण वैश्यवाणी देवज्ञ सा, ब्राह्मण सोनार तुमच्यानंतर तेली समाजाच्या होते काही कुंभार, कुंभार मराठा अशा अशाबाबतच्या ज्या काही अडचणी येत होत्या त्याबाबत एक स्वतंत्र बैठक मागासवर्गीय आयोगासमोर घेण्याचं सुद्धा अभिवचन या ठिकाणी दिलेलं आहे त्यामुळे कित्येक वर्ष हे जे काही तांत्रिक अडचणीमुळे ओबीसी समाजासमोर ज्या काही अडचणी येत होत्या त्या सोडवण्याचा आज या ठिकाणी प्रश्न झाला विशेष करून ओबीसी दृष्टीनं सांगायला आनंद होतोय की महाज्योतीबाबत या ठिकाणी विस्तृत चर्चा झाली त्या महाज्योतीच्या वतीनं सरकार हजारो कोटी रुपयापेक्षा जास्त बजेट देतं परंतु या ठिकाणच्या अधिकाऱ्यांच्या अनास्थेमुळे म्हणा किंवा जी काही एकंदरच अनास्था आहे त्यामुळे ओबीसी समाजाला याचा फार मोठा फायदा झाला नाही किंवा तो फायदा जास्तीत जास्त व्हावा या जिल्ह्यातील प्रत्येक ओबीसी समाजाच्या विद्यार्थ्यांना त्याचा लाभ व्हावा शि शिष्यवृत्तीबाबत लाभ व्हावा या दृष्टीनं विस्तृत चर्चा झाली महाज्योतीचं उपविभागीय कार्यालय रत्नागिरीमध्ये सुरू व्हावं याबाबत चर्चा झाली त्याचप्रमाणे लवकरात लवकर मागासवर्गीयांसाठी व विद्यार्थ्यांसाठी वसतिगृहसुद्धा या जिल्ह्यात व्हावं या दृष्टीनं सुद्धा या ठिकाणी चर्चा झाली आणि एकंदरीत आरक्षित आणि ओबीसी समाजाच्या येणाऱ्या प्रत्येक अडचणीवर या ठिकाणी चर्चा होऊन पुढील दिशा ठरवण्यात आली ज्या ज्या ठिकाणी अडचणी येतील व त्या विश्वकर्माच्या असतील महामंडळाच्या वतीनं आर्थिक सहाय्याच्या असतील त्या ठिकाणी स्वतंत्ररित्या बैठक घेण्याचं आज चिकणे यांनी मान्य केलं आणि एकंदरीत आरक्षित आणि ओबीसी समाजाच्या ज्या काही त्रुटी होत्या ज्या समस्या होत्या त्या सोडवण्यासाठी आज या ठिकाणी मोठ्या प्रमाणात प्रयत्न झाला या बैठकीला आमचे अध्यक्ष वाळके आमचे महासचिव सन्माननीय नंदन नन, वेंगुर्लेकर कार्याध्यक्ष आमचे रमण वायंगणकर व या ठिकाणचे अन्य आमचे समाजाचे हो अध्यक्ष आणि या ठिकाणी उपस्थित होते आणि एकंदरीत पहिल्यांदाच एक सर्व कश एकत्रितरित्या आरक्षित आणि ओबीसी समाजाचा प्रयत्न संतो संतोष चिकणे यांच्या उपस्थितीत झाला असं ते म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही आणि यामुळे राष्ट्रीय ओबीसी महासंघ आणि आरक्षित समाज महासंघ सिंधुदुर्ग जिल्हा यांच्या वतीनं आत्ता आम्ही ओ बी सी आणि आरक्षित समाजाच्या समस्या सोडवण्यासाठी पूर्णपणे पूर्ण पूर्णपणे आम्ही पुढे सरसावलेलं आहे पुढचं पाऊल आमचं मंत्रालयात माननीय आमचे नेते अजितदादा पवार असतील माननीय उपमुख्यमंत्री फडणवीस असतील किंवा मुख्यमंत्री असतील आणि विशेष करून छगळं आमचे समा ओबीसी समाजाचे नेते छगन भुडबळ यांच्या माध्यमातून ज्या ज्या या त्रुटी आहेत त्या त्रुटी दूर करण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत धन्यवाद गेली खूप वर्ष प्रलंबित राहिलेला ओबीसी आणि आरक्षित समाजाच्या विविध समस्यांच्या बाबतीत महासंघाच्या स्थापनेपासून आम्ही जे काही प्रयत्न केले त्याचं एक फलित म्हणून आज चिकणेसाहेबांच्या उपस्थितीमध्ये बैठक झाली आणि मला सांगायला खूप आनंद वाटतो की इतकी वर्ष शासनाच्या आणि अधिकाऱ्यांच्या एक नकारात्मक बाजू सातत्याने समोर येत होती परंतु आज मात्र या चर्चेच्या याच्यामधले शासनाचा अधिकाऱ्यांचा अत्यंत सकारात्मक असा प्रतिसाद आम्हाला लाभला आणि त्याबद्दल मी त्या सर्व अधिकाऱ्यांचे आणि सुद्धा मनापासून महासंघाच्या वतीनं आभार मानतो दुसरी महत्त्वाची गोष्ट की ज्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये ओबीसीच्या आरक्षणाच्या बाबतीतले एक विशिष्ट रान उठवण्याचं गैरसमज पसरवण्याचं चा काम चालू आहे त्या दृष्टीनं आमचे प्रयत्न चालू आहेत की येत्या जानेवारी महिन्यामध्ये माननीय भुजबळ साहेब किंवा वडेट्टीवार साहेब अगदी राठोड साहेबांपासून सगळ्यांना निमंत्रित करून सींच्या प्रश्नावरती एक जनजागरण सभा महासंघाच्या वतीनं या जिल्ह्यामध्ये आयोजित करण्याचा आमचा मानस आहे आमचा कुठल्याही समाजाला विरोध असण्याचं कारण नाही आमची मागणी एकच आहे आम्ही त्याचा उच्चार पुनरुच्चार करतो मराठा समाजाच्या आरक्षणाला आमचा विरोध नाही सींच्या पलीकडे जाऊन सींच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला जरूर आरक्षण द्यावं त्याचं आम्ही स्वागतच करू धन्यवाद आज झालेल्या आमच्या या समाजाच्या बैठकीत चिकणेसाहेबांसमोर झालेल्या सगळ्या आमच्या तालुका अध्यक्ष आणि यांच्या बैठकीत आम्ही अनेक मुद्दे मांडले त्यांची सकारात्मक प्रतिसाद असा आमचा आम्हाला चिकणे चिकणेसाहेबांकडं मिळाला त्यात प्रामुख्याने मांडलेला हा जातनिहाय जनगणना करण्याचा जो मुद्दा मांडला होता तो सुद्धा अग्रणीवर त्यांनी घेतलेला आहे त्याबद्दल मी माननीय कलेक्टर साहेब चिकणे साहेब यांना धन्यवाद देतो असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम